महाराष्ट्राचे सुपुत्र आणि माजी भारतीय पोलीस सेवेतील IPS अधिकारी शिवदीप लांडे, जे महाराष्ट्रातील शिंदे गटाचे नेते आणि आमदार विजय शिवतारे यांचे जावई आहेत, त्यांचा 2025च्या बिहार विधानसभा निवडणुकीतील राजकीय प्रवास अत्यंत अपयशी ठरला. बिहारचे सुपरकॉप आणि सिंघम म्हणून प्रचंड लोकप्रियता मिळवूनही त्यांनी दोन्ही मतदारसंघातून जमालपूर आणि अररिया अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली आणि पराभूत झाले. या विश्लेषणाचे मुख्य निष्कर्ष असे दर्शवते की लांडे यांची प्रशासकीय कारकिर्दीतील लोकप्रियता राजकीय मतांमध्ये रूपांतरित होऊ शकली नाही. प्रस्थापित राजकीय पक्षांच्या म्हणजेच NDAच्या मजबूत संघटनात्मक आणि जातीय समीकरणांसमोर एका नवीन हिंद सेनेच्या स्वच्छ प्रतिमा त्यांची निष्प्रभ ठरली. हिंद सेनेची विचारधारा प्रामुख्याने भ्रष्टाचारमुक्ती आणि सामाजिक कल्याणावर आधारित आहे, पण बिहारच्या गुंतागुंतीच्या मतपेटीच्या राजकारणात तिला आधार मिळवता आला नाही. भारतीय राजकारणात गेल्या काही दशकांमध्ये प्रशासकीय सेवेतील म्हणजेच IAS आणि IPS अधिकाऱ्यांची राजीनामा देऊन थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची प्रवृत्ती वाढली आहे. हे अधिकारी सहसा भ्रष्टाचाराविरोधात कठोर भूमिका घेणारे स्वच्छ चेहरे म्हणून मतदारसंघासमोर येतात आणि त्यांना तात्काळ लोकप्रियता मिळते. तथापि या लोकप्रियतेचे प्रत्यक्ष निवडणुकीतील विजयात रूपांतर होणे हे एक मोठे आव्हानच ठरते. शिवदीप लांडे, जे 2006च्या बॅचचे, या केस स्टडी या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. लांडे हे मूळचे महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील असले तरी त्यांनी आपली संपूर्ण प्रशासकीय कारकिर्दी बिहारमध्ये व्यतीत केली आणि त्यांना बिहारचे सिंघम म्हणून ओळखले जाते. बिहारमधली जनता केंद्रित आणि कठोर प्रशासकीय कारभारातून असलेली त्यांची लोकप्रियता निवडणुकीच्या राजकारणात यशस्वी ठरू शकते की नाही हे तपासणे हा या अहवालाचा मुख्य उद्देश आहे. लांडे यांनी महाराष्ट्राचे नेते विजय शिवतारे यांचे जावई असतानाही त्यांनी महाराष्ट्रातील सुशिक्षित राजकीय मार्गाऐवजी त्यांची कर्मभूमी असलेल्या बिहारमध्ये राजकारणात पदार्पण करण्याचा धाडसी निर्णय घेतला. हा निर्णय त्यांच्या राजकीय महत्त्वाकांक्षेची स्वायत्तता आणि सिंघम ह्या वैयक्तिक ब्रँडवर त्यांचा असलेला विश्वास दर्शवतो. मात्र बिहारच्या राजकारणात पक्षीय आणि जातीय संरचना इतक्या खोलवर रुजलेल्या आहेत की वैयक्तिक करिश्मा असलेले राजकारण आणि संरचनात्मक पक्षीय राजकारणासमोर कसे अपयशी ठरते याचे विश्लेषण करणे आवश्यक ठरते. शिवदीप वामनराव लांडे यांचा जन्म 29 ऑगस्ट 1976 रोजी महाराष्ट्रातील विदर्भातील अकोला जिल्ह्यातील एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांनी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरची पदवी मिळवली.
2006 बॅचचे IPS अधिकारी म्हणून ते बिहार केडरमध्ये रुजू झाले. त्यांच्या कारकिर्दी मुंगेर येथे त्यांची पहिली पोस्टिंग झाली. त्यानंतर त्यांनी अरेरिया, पूर्णिया, मुझफ्फरपूर येथे सेवा दिली. मात्र पाटणा येथील पोलीस अधीक्षक म्हणून त्यांचा कार्यकाळ सर्वाधिक लोकप्रिय ठरला. या काळात त्यांनी गुन्हेगारांना प्रभावीपणे अटक केली आणि विशेषतः छेडछाड करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई केली. त्यांच्या या निर्भीड कारवायामुळे त्यांना विशेषतः दबंग, सिंगम आणि सुपरकॉप अशा उपाध्या दिल्या. लांडे यांची केवळ प्रशासकीय प्रतिमा स्वच्छ नव्हती, तर त्यांनी सामाजिक बांधिलकी देखील मजबूत केली. प्रसारमाध्यमातील वृत्तानुसार ते त्यांच्या वेतनाच्या 60 ते 70% रक्कम महाराष्ट्रातील गरीब मुलींचे सामूहिक विवाह आयोजित करणाऱ्या संस्थांना आणि विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह चालवणाऱ्या संस्थांना दान करतात. या कृतीमुळे त्यांची नैतिक प्रतिमा अधिक उजळून निघाली. विजय शिवतारे यांचे जावई शिवदीप लांडे यांचे वैयक्तिक आणि कौटुंबिक संबंध महाराष्ट्रातील राजकारणाशी जोडलेले आहेत. 2 फेब्रुवारी 2014 रोजी त्यांचा विवाह डॉक्टर ममता शिवतारे यांच्याशी झाला असून त्यांना अरहा नावाची मुलगी आहे. डॉक्टर ममता शिवतारे लांडे या महाराष्ट्राचे माजी जलसंपदा आणि जलसंधारण राज्यमंत्री आणि सध्याचे शिवसेना गटाचे पुरंदर मतदारसंघाचे आमदार विजय शिवतारे यांच्या कन्या आहेत. लांडे यांनी सप्टेंबर 2024मध्ये राजीनामा दिल्यानंतर ते महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय होतील, विशेषतः पुरंदर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी अटकळ बांधली गेली होती. विजय शिवतारे हे महायुतीचा भाग असल्याने लांडे यांना महाराष्ट्रात सहज राजकीय व्यासपीठ उपलब्ध होऊ शकते. मात्र लांडे यांनी महाराष्ट्रातील या सुरक्षित राजकीय लॉन्चपॅडला टाळून बिहारलाच आपली कर्मभूमी म्हणून निवडले. लांडे यांनी त्यांच्या सासरच्या राजकीय संरचनेऐवजी बिहारमध्ये स्वतःचा सिंगम ब्रँडवर आधारित अपक्ष राजकीय वाहन चालवण्याचा घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय ठरतो. महाराष्ट्रातील प्रस्थापित पक्षीय यंत्रणेपासून जाणीवपूर्वक अंतर ठेवून त्यांनी स्वतःला एक अपक्ष भ्रष्टाचार विरोधी योद्धा म्हणून प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. तथापि या राजकीय स्वायत्तेमुळे त्यांना निवडणुकीत अत्यंत आवश्यक असलेल्या संघटनात्मक बळाची उणीव भासली, जे त्यांच्या अपयशाचे एक प्रमुख कारण ठरले. लांडे यांनी 20 वर्षांहून अधिक काळ चाललेल्या प्रशासकीय कारकिर्दीतून 19 सप्टेंबर 2024 रोजी राजीनामा दिला. राजीनामा देण्यापूर्वी ते बिहारचे पूर्णिया रेंजचे पोलीस महानिरीक्षक म्हणजेच IG या अत्यंत वरिष्ठ पदावर कार्यरत होते. IG हे पोलीस खात्यातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे पद मानले जाते. त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अवघ्या 2 आठवड्यातच अचानक राजीनामा दिला, ज्यामुळे राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली. राजीनामावेळी त्यांनी कोणतेही विशिष्ट कारण दिले नसले तरी सोशल मीडियावर केलेल्या भावनिक पोस्टमध्ये त्यांनी बिहारला प्रिय कर्मभूमी मानून 18 वर्षाच्या सेवेनंतर पदाचा त्याग केल्याचे जाहीर केले.
हा राजीनामा 2025च्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने राजकीय प्रवेशासाठी वेळ साधल्याचे स्पष्टपणे दर्शवतो. प्रशासकीय सेवेतील उच्च पद सोडून निवडणुकीच्या वर्षात लगेच राजकारणात प्रवेश करणे ही एक अत्यंत धोकादायक राजकीय रणनीती असते. त्यामुळे लांडे यांना आपल्या प्रशासकीय लोकप्रियतेचे राजकीय विजयात झटपट रूपांतर होईल असा विश्वास होता हे स्पष्ट होते. अखिल भारतीय सेवा नियमानुसार IPS अधिकाऱ्याचा राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार केंद्रीय गृह मंत्रालयाला असतो. राजीनामा स्वीकारण्यापूर्वी संबंधित राज्य केडर दक्षता विभागाची स्थिती आणि अधिकाऱ्यावर कोणतेही सेवेची बंधने किंवा शिस्तभंगाचे खटले प्रलंबित आहेत का याची तपासणी केली जाते. शिवदीप लांडे यांच्या राजीनामाला कोणतेही मोठे प्रशासकीय अडथळे आले नाहीत. यावरून त्यांची प्रशासकीय प्रतिमा पूर्णपणे स्वच्छ होती हे स्पष्ट होते. त्यांच्या 2025च्या निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्यावर कोणतेही गुन्हे खटले नोंदवले गेलेले नाहीत. ही स्वच्छ प्रशासक म्हणून असलेली त्यांची प्रतिमा त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा आधारस्तंभ बनली. तथापि त्यांनी वर्दी काढल्यानंतर प्रशासकीय सेवेतून मिळणारे व्यासपीठ आणि संरक्षण गमावले आणि ते एका सामान्य राजकीय उमेदवाराप्रमाणे राजकीय समीकरणांच्या अधीन झाले. पोलीस सेवेतून राजीनामा दिल्यानंतर शिवदीप लांडे यांनी एप्रिल 2025मध्ये हिंद सेना नावाच्या आपल्या राजकीय गटाची स्थापना केली. पाटणा येथील पत्रकार परिषदेत त्यांनी या नव्या पक्षाची घोषणा केली. त्यांच्या पक्षाचा मुख्य उद्देश बिहारच्या हक्कांसाठी लढणे, तरुण नेतृत्व उभे करणे आणि वर्षाअखेरीस होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीत सर्व 243 जागा लढवण्याची घोषणा त्यांनी केली. हिंद सेनेने आपले कोर तत्त्वज्ञान प्रगतशील आणि भ्रष्टाचारमुक्त भारतासाठी संपूर्ण समर्पण असे घोषित केले. हे तत्त्वज्ञान थेट शिवदीप लांडे यांच्या भ्रष्टाचार विरोधी सुपरकॉप प्रतिमेवर आधारित आहे. संघटना केवळ राजकीय ध्येयांवर नव्हे तर सामाजिक कल्याणावरही लक्ष केंद्रित करते. त्यांच्या उपक्रमामध्ये शिक्षण कार्यक्रम, गरीब आणि वंचित लोकांसाठी मोफत वैद्यकीय तपासणी, कायदेशीर सल्ला, महिलांसाठी स्वसंरक्षण कार्यशाळा आणि समुपदेशन केंद्र म्हणजेच काउन्सिलिंग यांचा समावेश आहे. या उपक्रमाद्वारे ते सरकारी योजनांची माहिती देऊन सामान्य जनता आणि प्रशासकीय व्यवस्था यांच्यातील दरी कमी करण्याचे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट ठेवतात. लांडे यांच्या राजकीय प्रवासातील एक मोठा दोष म्हणजे त्यांच्या हिंद सेना या संघटनेची निवडणुकीपूर्व राजकीय पक्ष म्हणून नोंदणी होऊ शकली नाही. या अपयशामुळे ते निवडणुकीत पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून उभे राहू शकले नाहीत आणि त्यांना अपक्ष म्हणून लढावे लागले. एका नव्याने स्थापित झालेल्या संघटनेसाठी पक्ष नोंदणीचा अभाव म्हणजेच आर्थिक पाठबळ, पक्ष चिन्ह आणि प्रभावी संघटनात्मक यंत्रणा गमावणे होय. विचारधारेच्या स्तरावरही काही गुंतागुंत दिसून येते. हिंद सेनेने स्वतःला खरा धर्मनिरपेक्ष म्हणून घोषित केले असले तरी हिंद सेना हे नाव महाराष्ट्रातील शिवसेना किंवा राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेल्या हिंदुत्ववादी हिंदू सेना यांच्याशी साधर्म्य दाखवते.
बिहारच्या राजकारणात जेथे जाती आणि धार्मिक अल्पसंख्याकांचा राजकीय सहभाग निर्णायक असतो, तेथे या नामकरणामुळे लांडे यांच्या धर्मनिरपेक्ष प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. या व्यतिरिक्त संघटनेच्या तत्त्वज्ञानात राष्ट्रवादाची किनार आहे. एका बाजूला ते भ्रष्टाचार विरोधी आणि सामाजिक कार्यावर लक्ष केंद्रित करत असले तरी बिहारमध्ये जाती अस्मितांवर आधारित राजकारणाला आव्हान देण्यासाठी केवळ राष्ट्रवाद आणि भ्रष्टाचारमुक्ती हे मुद्दे पुरेसे ठरले नाहीत. संघटनात्मक अपरिपक्वता आणि प्रभावी पक्षीय चिन्हाचा अभाव यामुळे त्यांचा संदेश विखुरला गेला. बिहार विधानसभा निवडणूक 2025मध्ये लांडे यांच्या उच्च प्रोफाईल पदार्पणाने मोठी उत्सुकता निर्माण केली होती, परंतु निकालांनी त्यांची राजकीय ताकद प्रशासकीय लोकप्रियतेच्या तुलनेत किती कमी आहे हे स्पष्ट केले. लांडे यांनी दोन जागांवरून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. मुंगेर जिल्ह्यातील जमालपूर आणि अररिया या दोन्ही जागा त्यांची प्रशासकीय कर्मभूमी होत्या. जमालपूरमध्ये त्यांची पहिली IPS posting झाली होती, तर अरेरियामध्ये त्यांनी पोलीस अधीक्षक म्हणून काम केले होते. त्यांना आशा होती की या क्षेत्रामध्ये त्यांची सिंघम म्हणून असलेली प्रतिमा मतदारसंघांना आकर्षित करेल. हिंद सेनेची नोंदणी झाली नसल्यामुळे ते दोन्ही मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिले. एकाच वेळी दोन्ही जागांवरून लढणे आणि दोन्ही ठिकाणी अपक्ष म्हणून लढणे यामुळे त्यांच्या प्रचाराची आणि संसाधनांची विभागणी झाली. लांडे यांना 2025च्या निवडणुकीत दोन्ही जागांवरती पराभव पत्करावा लागला. या निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDAने 243पैकी 202 जागा जिंकत मोठा विजय मिळवला. जमालपूरमध्ये ते सत्ताधारी आघाडीच्या उमेदवाराकडून पराभव झाले, तर अरेरियामध्ये ते विरोधी आघाडीच्या उमेदवाराकडून हरले. त्यांचा अपक्ष म्हणून लढण्याचा निर्णय बिहारच्या प्रबळ राजकीय ध्रुवीकरणासमोर पूर्णपणे अयशस्वी ठरला. त्यांचे पदार्पण उच्च प्रोफाईल असूनही त्यांना मतांमध्ये अपेक्षित रूपांतर करता आले नाही. शिवदीप लांडे यांच्या पराभवामागील कारणे केवळ वैयक्तिक नसून ते भारतीय निवडणूक व्यवस्थेतील संरचनात्मक वास्तविकशी संबंधित आहे. लांडे यांना IPS म्हणून सिंघम ही उपाधी प्रशासकीय अधिकार आणि कठोर कायद्याच्या अंमलबजावणीतून मिळाली होती. मात्र एका राजकीय विश्लेषकाच्या मतानुसार अधिकारी वर्दीत असेपर्यंत त्याची किंमत जास्त असते. वर्दी काढल्यावर लोक त्याला गंभीरपणे घेत नाहीत. लोकांनी कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या प्रशासकाचा आधार केला, पण राजकीय सत्ता मिळवू पाहणाऱ्या नेत्यावर विश्वास ठेवला नाही. राजकीय पक्षांसाठी आवश्यक असलेला लवचिक जनसंपर्क आणि तडजोडीची भूमिका लांडे यांना त्यांच्या कठोर प्रशासकीय प्रतीमुळे स्वीकारणे शक्य झाले नाही. निवडणुका जिंकण्यासाठी आवश्यक असलेला पक्षाचा कॅडर, प्रभावी बूथ व्यवस्थापन आणि मतदारांना मतदार केंद्रापर्यंत आणणारी यंत्रणा लांडे यांच्याकडे नव्हती. हिंद सेना नोंदणीकृत नसल्यामुळे त्यांना आवश्यक संसाधने आणि युतीचा पाठिंबा मिळाला नाही.
त्यांनी केवळ वैयक्तिक लोकप्रियतेवर विसंबून राहून निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला, जो प्रस्थापित पक्षाच्या मजबूत संघटनात्मक पायासमोर कमजोर ठरला. बिहारचे राजकारण जाती आधारित ध्रुवीकरण आणि दोन प्रमुख राजकीय आघाड्यांभोवती केंद्रित झाले. लांडे यांनी प्रामुख्याने भ्रष्टाचार मुक्ती, विकास, स्वच्छ प्रशासन या अराजकीय मुद्द्यांवरती लक्ष केंद्रित केले. बिहारमधील मतदार, विशेषतः ग्रामीण भागातील उमेदवार चांगला असला तरी तो कोणत्या जातीय समूहाला किंवा राजकीय आघाड्यांना प्रतिनिधित्व देतात यावर मतदान करतात. लांडे यांच्याकडे आवश्यक जातीय आधार नसल्यामुळे त्यांचा स्वच्छ चेहरा मतदारांना प्रबळ आघाड्यांपासून दूर करू शकला नाही. याउलट निवडणुकीत असलेला प्रचंड NDA लाटेमुळे तटस्थ आणि व्यक्तिगत मतांची विभागणी झाली, ज्यामुळे लांडे यांचा पराभव सुनिश्चित झाला. लांडे यांचा 2025च्या बिहार विधानसभा निवडणुकीतील पराभव हा भारतीय लोकशाहीतील व्यक्तिमत्व आणि संस्थात्मक ताकद यांच्यातील संघर्षाचे ज्वलंत उदाहरण आहे. त्यांचा पराभव हे दर्शवतो की प्रशासकीय सेवेत भ्रष्टाचारमुक्त कार्य करून कमवलेली वैयक्तिक प्रतिष्ठा, प्रबळ पक्षीय संरचना, सखोल जातीय समीकरणे आणि मोठ्या आघाडीचे राजकारण यासारख्या संरचनात्मक राजकीय अडथळ्यांवर मात करण्यासाठी पुरेसे नसते. लांडे यांच्या अपयशातून हे स्पष्ट होते की प्रशासकीय अधिकाऱ्यांनी राजकारणात यश मिळवण्यासाठी केवळ सचोटी आणि लोकप्रियतेवर विसंबून चालणार नाही, तर त्यांना प्रभावी राजकीय अधिष्ठान, सुव्यवस्थित पक्षीय यंत्रणा आणि स्थानिक राजकीय समीकरणांची जुळवून घेण्याची क्षमता विकसित करावी लागेल. लांडे यांनी त्यांच्या राजीनाम्यानंतरही बिहारमध्येच राहून कार्य सुरू ठेवण्याची घोषणा केली आहे. त्यांच्या हिंद सेना संघटनेला दीर्घकाळ राजकारणात टिकून राहायचे असल्यास खालील सुधारणा करणे आवश्यक आहे. संघटन आणि नोंदणी करणे, विचारधारेची स्पष्टता देणे, राजकीय कोणत्यातरी पक्षाशी युती करणे, जेणेकरून सिंघम प्रतिमेला संघटनात्मक बळाचा आधार मिळेल. एकूणच शिवदीप लांडे यांचा राजकीय प्रवास प्रशासकीय प्रतिमेच्या मर्यादा आणि भारतीय निवडणुकीतील कठोर वास्तव अधोरेखित करते. त्यांच्या भविष्यातील वाटचालीस यश मिळवण्यासाठी त्यांना प्रशासकीय प्रतिमेच्या आधारातून बाहेर पडून एका प्रभावी राजकीय नेतृत्वाची भूमिका स्वीकारावी लागेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.